आनंद गगनात मावेना हा क्षण आहे. म्हणजे मराठी एकीकरण समिती दोन हजार पंधरा पासून स्थापन झाल्यापासून पहिला मुद्दा जो होता की इतक्या वर्षाची आपली जुनी मराठी भाषा जी अभिजात आहे, सर्व पुरावे दिले असताना सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे रंगनाथ पाठारे यांचा अहवाल देखील सगळीकडे आहे, सगळे पुरावे दिले, अनेक साहित्यिकांनी याच्यावरती काम केलं, महाराष्ट्र शासन अनेक वेळा बदललं, राज्य सरकार बदललं, केंद्र सरकार बदललं, परंतु हा मुद्दा मार्गी लागत नाही. हा खूप मोठा अडचणीचा प्रश्न आमच्या समोर होता. मराठी एकीकरण समितीने यामागे हात धुवून असं ते कार्य पार पाडलं आणि आज आम्हाला यश आलं, याचा आम्हाला आनंद होतोय. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, अशी ती आजची गत आहे. एक प्रमाणपत्रासाठी आपण आज अनेक वर्ष संघर्ष केला आणि ते प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. मराठी एकीकरण समितीच्या सर्व शिलेदारांना याचा आनंद आहेच, कारण हा लढा, हे आंदोलन, हे टपालपत्र, हे ईमेल मोहीम अनेक माध्यमातून हे आपण अनेक वर्ष करत होतो. सर्व खासदारांचे आभार, सर्व राजकीय पक्षांचे आभार, महाराष्ट्र शासनाचे आभार, माननीय मुख्यमंत्र्यांचा आभार, माननीय उपमुख्यमंत्र्यांचा आभार, भारत संघ राज्याचे पंतप्रधान यांचा आभार, भारत सरकारचे गृहमंत्री यांचा आभार, भारत सरकारची भाषा समिती यांचा आभार, साहित्य समिती जी आहे यांचे आभार, सर्वांचे आभार. कारण हा आनंद तुम्हा सर्वांच्या आणि आम्हा सर्वांच्या मराठी भाषिकांच्या एकजुटीमुळे मिळालेला आहे. आज संघ राज्य शासनाला आपल्याला ते अभिजात भाषाचा दर्जाचं जे प्रमाणपत्र आहे ते द्यावं लागलं. आपल्याला दरवर्षी आर्थिक निधी मिळणार आहे, त्यातून आपलं भाषिक जे संवर्धन आहे, जतन आहे, अनेक घडामोडी या माध्यमातून आपण करू शकतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. आणि मराठी आपण फक्त एक अभिजात दर्जा मिळाला इथपर्यंत शांत न बसता मराठी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी टिकवता येईल, मराठी कसं बोलता येईल, मराठी कशी वाढवता येईल, मराठी व्यवहारिक भाषा कशी होईल, मराठी शालेय आयुष्यामध्ये कशी वाढेल, मराठी महाविद्यालयीन याच्यामध्ये कशी वाढेल, आपले राजकीय नेते, आपले पुढारी, आपले मंत्री, आपले मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री, आपलं प्रशासन हे मराठी कसं वापरेल, यासाठी सर्व महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी नागरिकाने खरं तर काम केलं पाहिजे आणि आपण प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवलं पाहिजे. गेल्या वर्षीच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आम्ही कौतुक केलं होतं की त्यांनी एका भर सभेमध्ये, एक भर जाहीर सभेमध्ये दाखवलं होतं, एक छोटीशी गोष्ट होती की त्यामध्ये एक हिंदी शब्द वापरला तर त्याला देखील त्यांनी आक्षेप घेतला होता. अशा बारीक बारीक गोष्टी जर एवढे मोठे मंत्री आक्षेप घेऊ शकतात तर सामान्य माणसाने देखील अशा गोष्टींना आक्षेप घेऊन मराठी भाषा टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सर्व राजकीय पक्षांचे आभार. पुन्हा एकदा सर्व मराठी प्रेमींचं अभिनंदन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.